नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललोय शर्यती बघायला बैलांच्या. अं, नांगरणीच्या शर्यती आहेत, म्हणजे अं, भात लावणीचा असताना त्या त्यामध्ये आणि आमची गाडी बंद पडलेली, तर आता चालू झाले, थोड्याच वेळात निघणार आहे आम्ही. हे कुटऱ्यामध्ये आहे, कुटऱ्यामध्ये नांगरणीच्या शर्यती आहेत, तिकडे चाललोय. हे बघा सगळे आहेत, विकी आहे, सोहम आहे, अजून विराज आहे, अजून सगळे आहेत, दीपकदा वगैरे सगळे आहेत. <laughs> हे बघा. हा.
बाबा हात घरी गेलाय तो चड्डी आणायला.
निघाले.
ग्रामपंचायत
हात दाखव, हात दाखव, हात दाखव.
हॅलो, ते असो, ग्रामपंचायतीच्या पुढे गेलो ना त्या साईडला जागृत
<laughs> हा. हा.
खैरवाडीत आहेत ना?
जागृताचं दुकान आहे बघ, तिथंच मैदान आहे, तिथंच गाड्या लावा, पुढे आणू नका.
हा. ठीक आहे.
पुढे कुठेतरी चिखलात घालायला लागतील मध्ये, जागा नको, चांगला जागा.
आता कुटऱ्यामध्ये चाललोय, बघूया, भेटूया शर्यतींना.
बाबासोबत तुम्ही हो पुढे. आम्ही काय
चला तर मग. हा, निसर्गरम्य वातावरणामधून आपण चाललोय. बघा, भारी एकदम वातावरण आहे. या तुम्ही पण कधी कोकणात, मजा करू है ना,
या या लवकर या.
लवकर या.
फोन नाही केला पाहिजे म्हणून तर आधी स्टँड हलतोय.
हा. अरे स्टँड घालून तुटलाय तो.
ते काय लाल दिसतंय, मारले काय ना काय.
हा, आपण कवडेवाडीमध्ये आलोय, पुढे जाणार आहे थोडंच पुढे, लगेच कुटरं आहे, कुत्र नाही म्हणजे कुटरं आहे, कुटरं एक गाव आहे, तिथं जाणार आहे. बघा.
मग
पहिले माझे नमन, पहिले माझे नमन, पहिले माझे नमन हो. तरी बघितलेलं वाटतंय. सर्व्हिसिंग नाही केली रे गाडी, म्हणून भीती वाटते मला. पहिले माझे नमन हो, नमन हो, देवाला. आला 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 तो आलाय.
आला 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 आला.
जबरदस्त पाणी आहे. कुत्र्याची नदी, तीन नदींचं पाणी आहे है ना.
हम्म बरोबर. ते तू तिकडे जायचं आहे.
हा, लय लांब आहेत, जरा लांबच लावलेला बरा ना. बस बस, जास्त आपल्या मेमरी नाही. सगळे बैलजोड्या,
मुलाखत घ्यायला जायचं का कोणाची?
हा सगळ्या बैलजोड्या आहेत इथं. पण जवळच आलोय, भारी एकदम. गावठी बैलाची जोडी आहे, किती सेम सेम दिसतात दोघं. बैलगाडा शर्यतीला आलोय तर नांगरणी स्पर्धा आहेत.
जोडी पळण्यासाठी येते सोने आणि सम्राट.
दाखवतो मी तुम्हाला कसं आहे.
आतल्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला पळायला येतोय तो वेगाचा बादशाह सम्राट आणि पब्लिकचं भिकार म्हणून ज्याला संबोधलं जातं तो सोन्या मात्र डाव्या बाजूला पळायला येतोय.
हे कुटऱ्यामध्ये आहे, चिपळूणमध्ये, चिपळूणमधील कुटरे एक गाव आहे, तिथे आहे, तिथे आलोय. बघा कसं होत आहे.
उजव्या बाजूला पळणार सोन्या, डाव्या बाजूला सम्राट. होतो आणि त्याच्यामध्ये मातब्बर खेळाडू मग परेश दादा असतील, टाकळे परिवार असतील, यांच्याकडून एक आगळं वेगळं बक्षीस येतं या नांगरणी स्पर्धेसाठी. या नांगरणी स्पर्धेमध्ये स्वतः मालक जर जोडी हाकणार असेल तर त्याच्यासाठी एक हजार रुपयाचं भव्य दिव्य बक्षीस येत आहे. हॅलो, अरे हीच काय ती मानाची जोडी, बघा कसं सगळे उंचावून बघताय. सराव किती दिवस नुसता चिखल पाडला इकडं. अरे पाठीमागं काय बघतो, पुढं आणि बघा जोडी कशी पळती
एवढं स्पीड का धरला मोबाईल?
अमोल अमोल अमोलावर अमोलावर
जोडी अडकली. हा,
ड्रायव्हरचं कौतुक आहे मित्रांनो, अमोल गुरुवाचं म्हणजे झाला तरी ती जोडी बाद असणार आहे, बरोबर आहे.
बैलगाडा शर्यतीचा नाद,
हॅलो,
सगळे चालेत.
ते अप्रतिम अंकित ओकटे, आपण चिखलीवाला अंकित ओकटे जोडी हाकतोय. अप्रतिम आखलेली जोडी परताना पर्यंत यशस्वी अशी जोडी केली. आता मात्र वेग वाढायला पाहिजे. काय घडतंय आम्हाला काही दिसतच नाही. अंतिम रेषेकडे जोडी. वेळ सांगा.
सोडला ना रे,
हा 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 जबरदस्त. मला वाटतं
सोडला.
काय झालं?
हे असं तुम्हाला सह्याद्रीच्या कुशीमध्येच अं, बघायला मिळेल. एकदम जबर जबरदस्त जबरदस्त एकदम आहे जोडी. कसला पळवतोय, जबरदस्त पळवतोय, जबरदस्त पळवतोय, जबरदस्त पळवतोय. नाही नाही नाही, पंचेचाळीस सेहेचाळीस गेला.
जाऊ दे. साहिल बने शेतवडेवाला, ज्याला स्पीड मास्टर संबोधलं जातं या क्षेत्रातला वेगाचा नांगरी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, शेतवडेवाला संतोषजी वाले यांचा सुपुत्र. चल चल चल, साहिल वाढव, साहिल वाढव. हा हा अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. हा
मालक आणि बैलजोड्या भारी आहे. भरपूर गर्दी आहे.
चला घ्या पुढे जोडी.
बैलगाडा शर्यत एकदम समोर जाऊन धडकले. फुल फुल काटकसर असते.
प्रदीप शिगवण कुशिवडे ताजं तवानं साखरवाणी आले, त्यांनी ड्रायव्हर ओंकार खाडेकर साठी
आ, क्या बात आहे.
उडाव नावा दुधावरचा अंजीर ते निघाला बघा इकडं. गाईचा बछडा नुसता.
बारीक वासरू आहे पण पळतय. नाद करा आपण आमचा कुठं. <laughs>
अरे गणू हरणाचा माणूस आहे, कुठं राहिलं? सूर्यदादा सूर्यदादा जाऊ दे सरळ. चांगली पिकअपची जोडी आहे, नादच करायचं.
घाटी बैलांच्या शर्यती आहेत. आ, उत्साह उत्साह,
ओंकार खाडेकर वाट पाहतोय, बघूया काय करतोय. स्पीड वाढव. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. अप्रतिम जोडी पळाली. सतरा
जबरदस्त जबरदस्त. सोळा बा. तर आपली अं, नांगरणी स्पर्धा झालेली आहे बघून आणि आता आपण घरी चाललोय. बघा कसं कशी स्पर्धा होती. घाटी बैलांची आणि गावठी गावठी बैलांची स्पर्धा होती. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.